जनसेवा फाउंडेशनचे डॉक्टर विनोद शहा व मीनाताई शहा यांना जय वैभवलक्ष्मी सामाजिक पुरस्कार प्रदान. जय वैभव लक्ष्मी फाउंडेशनच्या वतीने दिला जाणारा सामाजिक पुरस्कार यावर्षी जनसेवा फाउंडेशनचे डॉक्टर विनोद शहा व मीनाताई शहा यांना संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या हस्ते व आमदार उल्हासदादा पवार यांच्या अध्यक्षतेखाली देण्यात आला. मानव सेवा हीच ईश्वर सेवा या ब्रीदवाक्यावर चालणाऱ्या जनसेवा फाउंडेशन मार्फत गेली 35 वर्षांपासून मोफत वृद्धाश्रम, ग्रामीण रुग्णालय, निसर्ग उपचार केंद्र, डे केअर सेंटर, मोफत नर्सिंग शाळा चालवले जात आहेत. त्यामार्फत रस्त्यावरच्या मुलांचे आणि संकटग्रस्त महिलांचे पुनर्वसन देखील केले जाते. या कार्याची दखल राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर पण घेतलेली आहे. याप्रसंगी खासदार सुप्रियाताई सुळे यांनी जनसेवा फाउंडेशनच्या कार्याचे कौतुक करताना डॉक्टर विनोद शहा व मीना शहा यांचे आयुष्य मानवसेवेच्या निर्मळ वाटेवरून असेच चालत राहावे आणि त्यांनी लाखो लोकांना प्रेरणा देत राहावी आणि यासाठी परमेश्वराने त्यांना उदंड आयुष्य, उत्तम आरोग्य द्यावे अशी देवाकडे प्रार्थना केली. जय वैभव लक्ष्मी फाउंडेशनचे अध्यक्ष उल्हासदादा पवार यांनीही डॉक्टर विनोद शहा यांची समाजाप्रती असलेली तळमळ व्यक्त करताना जनसेवा फाउंडेशनच्या कार्याचा गौरव केला. जय वैभव लक्ष्मी फाउंडेशनचे सचिव प्राध्यापक डॉक्टर VS Ankalkote Patil यांनी आपल्या प्रास्ताविकातून जय वैभव लक्ष्मी फाउंडेशनच्या मार्फत आतापर्यंत विविध मान्यवरांना दिल्या गेलेल्या पुरस्कारांची व राबवले जाणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती दिली. याप्रसंगी राज्यमंत्री बाळासाहेब शिवरकर, नगरसेवक विशाल तांबे, सचिन दोडके, सुधीर कोंढरे, ज्येष्ठ अभिनेत्री आशाताई काळे, सर्व विश्वस्त, विलासराव देशमुख लॉ कॉलेज व शांताबाई शिवराम पवार कॉलेजचे प्राचार्य, सर्व शिक्षक वृंद आणि कात्रज, आंबेगाव, धनकवडी भागातील ज्येष्ठ नागरिक व मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचलन निवेदक संजय पोमन यांनी केले, तर आभार प्रदर्शन डॉक्टर स्वरूप एकलुरे यांनी केले.